नमस्कार आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांना जिवे मारण्याचे धमकी आले असून या धमकीनंतर स्वतः छगन भुजबळ यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे यावेळी छगन भुजबळ काय पाहूया काल पुन्हा एकदा एक पत्र आपल्याला आलेलं आहे यापूर्वी देखील जवळपास तीन ते चार वेळेस आपल्याला दूरध्वनीवर धमकी आली होती नेमकं काय याच्यावरती आपली प्रतिक्रिया प्रतिक्रिया काय देणार याच्यामध्ये गेल्या काही महिन्यामध्ये जे आहे चार पाच वेळा जे आहे हे पत्र वगैरे सगळे आलेले आहेत ते सगळी पाठवले आहेत आपण पोलिसांना आणि मेसेज तर भरपूर आलेले आहेत फोनसुद्धा आलेले आहेत आता या याच्यामध्ये मात्र जे आहे बरीचशी माहिती त्या काही नंबर्स दिलेले आहेत कुठे मीटिंग झालं हे सगळं दिलेलं आहे आणि आता शेवटी अशी पत्र आल्यानंतर म्हणजे आयुष्यामध्ये मला तर खूप वेळ असं धमकीची पत्र आली आणि प्रयत्नसुद्धा झाले तो भाग वेगळा परंतु शेवटी आपण जर पोलिसांवर सोडून द्यायचं तर घरी बसू शकत नाही किंवा आपण घेतलेली जी भूमिका आहे आयडिओलॉजी आहे त्याचे काय परिणाम व्हायचे ते होतील आपण पोलिसांकडे जी सगळी माहिती पुरवलेली आहे आणि पोलिस शोध घेतील काय खरं आहे खोटं आहे अलीकडे काही प्रकार जे महाराष्ट्रात घडत आहेत म्हणून आमच्या लोकांनी स्वतः ताबडतोब ते पोलिसांना कळवलेलं आहे त्याच्यामध्ये काही गाड्यांचे नंबरसुद्धा आहेत ते गाड्यांचे मोबाईल नंबर गाड्यांचे नंबर आमकं तमक बरंच काय काय आहे त्याच्यामध्ये काय ते पाहिजेत तुम्हाला कॉपीज वगैरे देतील पाच लोक कुठेतरी आहेत कुठे मिटिंग झालेली आहे ते आहे कुणाचा तरी एक नंबर आहे गाडीचे नंबर आहे असं बरंच काहीतरी आहे त्याच्यामध्ये हॉटेल झाली झाली समोर ते सगळं आहे त्याच्यामध्ये पण ही सगळी माहिती ज्या पोलिसांना कळवलेलं आणि पोलीस निश्चितपणे त्याचा शोध घेतील साहेब इतर वेळेला फक्त धमकी येत होती मात्र आता कट रचून की मार, मारण्याचा प्रयत्न सुपारी अशा सगळे प्रकार जे आहे इस, इस जा है, दे दे ते अतिशय धक्कादायक आहे धमकीपेक्षा जा हे जास्तच धक्कादायक आहे आता इथं आहेच खरंच आहे ते काय सुपाऱ्या बिपाऱ्या जे आहेत पूर्वी ते गँगवारच व्हायचं सुपाऱ्या घेऊन ते बरंचसं जे आहे मी होम मिनिस्टर असताना ते आटोक्यात आलो होतं पण आता काय ठीक आहे जे आहे ते आहे पोलीस त्याच्याबद्दल निश्चितपणे कडक आरक्षणाच्या मुद्द्यावर आपण जी भूमिका घेतली म्हणून मला ना माहिती नाही ती माझ्या माझे प्रत्येक कशासाठी आहे हे आता यांना या पकडल्यानंतर माहिती पडेल काय मी माझं काम तुम्हाला सांगितलं की मी माझी भूमिका माझी आयडिओलॉजी सोडू शकत नाही अशा कितीही धमक्या आल्या आणि प्रत्यक्ष त्या धमक्या अंमलात आणल्या तरीसुद्धा नाही धन्यवाद तर मित्रांनो याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेलेकॉन नक्की दाबा